छत्रपती संभाजी महाराज या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आणि त्यावेळेला परत आम्ही त्या देवीला कबूल लावले. त्यावेळेला त्या देवीनं सांगितलं की मंदिर बांधण्याकरता आम्हाला परमिशनच देत नव्हती, देवी परमिशनच देत नव्हती. मग असा विचार केला, आता करायचं काय, मंदिर तर बांधायचं आहे. मग आम्ही असं एक विचार मनात आणला की ह्या मंदिरात आपले कौल होत नाही आहेत. मग
आता हे तांब्यातून आणि कळशीतून पाणी घेऊन कुठे जाताय तुम्ही?
ती भोवाने देऊन आमच्या तिथे बांधा चालू आहे.
अच्छा, म्हणजे पाणी घेऊन का जाताय?
पाणी वाटायचं आहे दगडीवर.
म्हणजे प्रत्येकाच्या घरातून घेऊन जातात का?
हा हा
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आता आहे रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील कोरले फाट्यावरती, कोरले तिट्यावरती आहे आणि इथून आता जात आहे ते म्हणजे लांजा तालुक्यातील प्रभानवल्ली या गावामध्ये. तिथे जाण्याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी मित्र हो एक प्रसिद्ध आई भवानीचं मंदिर आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार आजपासून सुरू होणार आहे आणि आज त्याचं भूमिपूजन आहे आणि या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी मी त्या ठिकाणी प्रभानवल्लीमध्ये जात आहे आणि त्या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम भूमिपूजनाचा कशा प्रकारे होतो ते आपण पाहूया आणि त्याचप्रमाणे प्रभानवल्ली गावाबद्दल काही माहिती घेऊया आणि आई भवानीबद्दल सुद्धा आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे कुठलं गाव आहे? प्रभानवल्ली. आणि वाडी कुठली? आणि आई भवानी मातेचं मंदिर कुठे आहे? पुढे किती वेळ लागेल? अर्धा तास. Okay okay. तर मित्र इथून आता आपल्याला पुढे जायचं आहे. हे बघा, वरती आहे का डोंगरावरती? सकाळचं दृश्य आहे आणि गाव किती सुंदर आहे पाहू शकता तुम्ही. इथून आता परत आपल्याला थोडंसं अजून आतमध्ये जायचं आहे. इथे आपल्या बरोबर आई आहेत. नमस्कार आई.
हा नमस्कार.
तर तुमचं नाव काय?
सुळीचान बाबड्या नागो.
अच्छा, आता हे तांब्यातून आणि कळशीतून पाणी घेऊन कुठे जाताय तुम्ही?
ती भोवाने देऊन आमच्या तिथे बांधा चालू आहे.
अच्छा, म्हणजे पाणी घेऊन का जाताय?
पाणी वाटायचं आहे दगडीवर.
म्हणजे प्रत्येकाच्या घरातून घेऊन जातात का?
हा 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 आणलेला.
अशी प्रथा आहे काय? अशी नदीत आणलेलं, मुचकुंदी नदीचं.
हा हा.
Okay okay. आता आपण आलो आहोत या जागेवरती ज्या ठिकाणी हे मंदिर उभारण्यात येणार आहे आई भवानी मातेचं. आणि तुम्ही पाहू शकता चारी बाजूला इथनं डोंगर आहे आणि खूप सुंदर असा हा निसर्ग सौंदर्य आहे. नागरिक आता यायला सुरुवात झाली आहे.
तर हळूहळू सर्वजण येतील. मित्र हो, आता आपल्याबरोबर या ठिकाणी आहेत इथे आहेत राहुल दादा आणि त्याचप्रमाणे राजू दादा. सो मित्र हो, यांनी तर ना मला याबद्दल माहिती दिली की अशा या ठिकाणी आज भवानी मातेच्या मंदिराचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी आहेत ना त्यांनी आज बोलवलेलं आहे आणि मी प्रभानवल्ली गावामध्ये आलो. खरोखर खूप सुंदर असं गाव आहे, मी पहिल्यांदाच या गावामध्ये आलो आहे. अशा प्रकारे आजचा हा कार्यक्रम होणार आहे आणि त्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
इथे तुम्ही आता पाहू शकता मित्रो, या ठिकाणी एक छोटंसं मंदिर होतं. तर त्या ठिकाणी त्या मंदिराच्या जागीच आता हे भव्य असं दुसरं मंदिर उभारण्यात येणार आहे. मंदिराच्या भूमिपूजनाची सर्व गावकरी आणि देवीचे भक्तगण या ठिकाणी आता तयारी करताना आपल्याला दिसून येत आहेत.
सानो मन्द्रेशमूर्जन्दुहान सुमुहूर्तो सुप्रतिष्ठितमस्तु.
अनादि शाश्वतं शान्तं चैतन्यं चित्स्वरूपकं चिदगं वृषभाकारं चिद्भस्मलिङ्गधारणम्.
बाय माझ्या आई तू भैरवांच्या खऱ्या ब्राह्मणाच्या खऱ्या जो कोण पूर्वज आला ज्यानं इथं शिमायस म्हटला, शिमाच्या आखणी केला, डोंगर बदल घेतला, 18.5 गावात रयतावर रचना केला. त्या मुयाच्या तुझ्या जामदार खाण्याच्या मालकाच्या मतान त्यावेळी गोंधळी वसान भैरीभवांच्या खऱ्याकडे ब्राह्मणाच्या खऱ्याकडे 5 खरी 14 खऱ्याच्या आकाराकडे थाप मारला, जाप केला, जबानी पुरवा पुरवून घेतली, त्याच्यातली झोडवी पालवी मी चंद्रकांत शिवराम गोंधळी देवा विनंती करण्यास कारण आज तुझ्या भैरीभवानीचं मंदिर गावकरी मानकरी 64 खेड्याचे अधिकारी तूच त्यांच्या मुखामध्ये शब्द घातला आणि त्यांची पावलं पुढे गेली. आज इथं भूमिपूजन आहे. मग ह्या सगळे काही कामगार इष्ट मैतर आजूबाजूचे शिव शेजारी पै पाहुणे आणि आलेले सगळे 18.5 मानकरी म्हणून या प्रभानवल्ली गावातल्या सगळ्या दैवतांना सांग की आधीचे वागला नेमको काय काळका इथला देवीचा करावा मुंगेश्वर बाबा सगळ्या दैवताचा अधिपती महादेव बळाले गणेश मारुतीरा त्रिमूर्त अवताराचा ब्रह्मविष्णुमय कोणशी मालकी लक्ष्मण मंगाडे आणि तो 64 खेड्याची भैरववाणी. हा इथं काही कामगार येणार आहे. कोणाच्या लोवर धक्का न लागताना जेवढं दुःख असेल तेवढं सगळं पायाखाली ठेव आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम आनंदामध्ये पार पाड. एक शब्द बोललो लाखो शब्दाची गणना कर. इथं पुढचा मागचा पुढं झालं असेल, न कळत काय चूक झाली असेल ती मला क्षमा कर आणि बोलताना एक शब्द बोललो लाखो शब्दाची गणना. भैरववाणी माते की जय.
भवानी मंदिरच्या ठिकाणी सर्वांनी जायचं.
भूमिपूजनानिमित्त गावातील शाळेंची ढोल ताशा तसेच लेझिम नृत्यामध्ये मिरवणूक आता येत आहे.
ॐ शङ्करं विष्णु वर्धते विष्णु आवाहयामि स्थापयामि पूजयामि।
प्रत्यग्रारुणमापिताङ्गवपुषं पूर्णेन्दुबिम्बाननं
वज्राकारमुमासुतं पशुपते वृत्सङ्गमध्ये स्थितं पाशं मोदकमङ्कुशं सरसिजं पाशं करालं परं वन्दे श्रीगणनायकं भवारं चन्द्रार्धमौलेश्वरम्।
पाशं मोदकमङ्कुशं सरसिजं पाशं करालं वन्दे श्रीगणनायकं भवानं चन्द्रार्धमौलेश्वरं मंगलमूर्ति मोरया गणपति बाप्पा मोरया।
मोरया गणपति बाप्पा मोरया।
ओम हरिद्राभिधपरिपूर्णं सर्वाभरणभूषितं सर्वालङ्कारमुख्याय देवत्वं प्रतिपूजताम्।
त्वर्तेन परिषिञ्चामि अमृतोमसो अमृतोपस्रमसि। ओम प्राणाय स्वाहा। मर्दिशन्ना यत्र वत्सामि गीयमानम् वन्दे सर्वेश्वरापाकसालकोटि मंगलमूर्ति मोरया गणपति बाप्पा मोरया। श्री गणपति गजानन भगवान की जय।
गणपति नमामि नमामि।
ज्या कार्यक्रमासाठी भक्तगण या ठिकाणी जमले होते तो कार्यक्रम आता या ठिकाणी पार पडला जातोय, तो म्हणजे भूमिपूजनाचा.
पानीयं समर्पयामि. यजमानांच्या हातामध्ये तुम्ही अक्षता द्या. ओम वंदे शंभुमापतिं दुरगुरु वंदे जगत्कारणं लोकरुद्रग्रवा. स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः. घंटानादं कृत्वा कुसुमाक्षतां गृहीत्वा
दीपकं ते मातृमोभिः गृहीत्वा शूरदेवानमृता शूरसन्तं भीमं न गां वारयन्ते.
ज्या भक्तगणांनी भैरी भवानी मातेचं मंत्र लिहून मंडळाकडे सुपूर्त केलं होतं, तर त्या मंत्राचं सुद्धा या ठिकाणी आता पूजन केलं जात आहे.
जनयताचनं अर्चनं नमः. देवीरूपमग्रापयामि. घण्टानादं नमः पार्वतीपते शिव हर महादेव.
ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता, हे बघा इथे आता भूमिपूजन झालेलं आहे आणि त्यानंतर आता पुढच्या कार्याला सुरुवात होईल. इथे हे आपल्या प्रभानवल्ली गावातील सर्व आई भवानीचे भक्त आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत मोठ्या प्रमाणात. मित्र हो, आता आपल्याबरोबर आहेत ते म्हणजे आई भवानी सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष. नमस्कार काका.
नमस्कार.
काका, ते आई भवानी या मंदिराबद्दल आणि तुमच्या प्रभानवल्ली आणि खोर्निको गावाबद्दल थोडक्यात माहिती द्या ना आम्हाला.
हां, नमस्कार. माझं नाव मंगेश राजाराम जाधव. आई माता भवानी प्रतिष्ठान सामाजिक प्रतिष्ठानचे मी अध्यक्ष म्हणून काम करतो. ह्या गावचं भवानी दैवत हे भवानी दैवत प्रभाणवल्ली खोर्निको गावाचं दैवत आहे. हे पुरातन दैवत आहे. ह्या दैवताचं 18.5 अधिकारी आणि 12-5 मानकरी या मंदिराचे अधिकारी आहेत. गावाचं हे मंदिर बरंच वर्षाच्या पुरांतर आहे. आणि ते मंदिरासाठी मला वाटतं माझ्या आजोबांनी असं सांगितलं होतं की ह्या ठिकाणी आपल्याला शंभूराजे छत्रपती संभाजी महाराज या ठिकाणी येऊन गेलेले आहेत असं मला त्यावेळेला माझ्या आजोबांनी सांगितलं होतं. आणि ह्या मंदिराला भेट दिली होती. म्हणजे ह्या मंदिराला कमीत कमी 400 ते 500 वर्ष होऊन गेली असावीत. आणि हे मंदिर छोटं, ज्या वेळेला हे मंदिर वरच्या ठिकाणी होतं, आता जे आम्ही भूमिपूजन केलं हे भूमिपूजनाच्या वरच्या साईडला मंदिर होतं, त्यावेळेला गोंधळी आणि गावाच्या गावकर मंडळींनी ते मंदिराला खालच्या ठिकाणी घेऊन आले. वर्षातून एकदा आपले 18.5 अधिकारी आणि 12-5 मानकरी या मंदिराचे वर्षातून एकदा आपली यात्रा उत्सव करतात. देवठ्या वगैरे पाजळून मोठा गोंधळ करण्यात येतो. पौर्णिमेच्या दिवशी 18.5 मानकरी आणि 34 खेड्याचे अधिकारी म्हणून म्हटलं जातं. हे भवानीचं पावित्र्य फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या ठिकाणी ज्या वेळेला आम्ही हे मंदिर बांधण्याची कमिटी स्थापन केली, त्या कमिटी स्थापन करण्याच्या आधी काही वर्ष आपण छोटे मोठे कार्यक्रम उत्सव करण्यात आले. त्यावेळेला रजिस्टर नव्हतं आणि रजिस्टर झाल्यानंतर हे मंदिर आपण बांधूच असं गावकऱ्यांनी निर्णय घेतला. आणि त्या निर्णय घेतल्यानंतर आपण हे मंदिर आता बांधायचं कसं, इथे कोणाला परिपूर्ण माहिती नसल्यामुळे आम्ही अडचणीत सापडलो की हे मंदिर आता कुठल्या आधारे आम्हाला निर्णय घ्यावा. तर एक दिवशी आपण असा निर्णय घेतला सर्व गावांनी की हा मंदिर बांधायचंच, ह्या मंदिरासाठी आपण कौल प्रसाद ह्या मंदिरात येऊन घेऊया. आणि ते कौल प्रसाद घेता वेळेला काय वेळेला कौल प्रसाद झाले होते 2 वर्षापूर्वी की माझं मंदिर बांधण्याला कोणतीही हरकत नाही म्हणून. नंतर मग आम्ही 2 वर्षानंतर की त्यावेळेला निधी जमा नसल्यामुळे हे मंदिराचं कामकाज करू शकत नव्हतो, म्हणून ज्या वेळेला मग आता म्हटलेलं जरी निधी नसला तरी आपण गावांनी हे 2 गावांनी मंदिर बांधूया. आणि त्यावेळेला परत आम्ही त्या देवीला कबूल लावले. त्यावेळेला त्या देवीनं सांगितलं की मंदिर बांधण्याकरता आम्हाला परमिशनच देत नव्हती, देवी परमिशनच देत नव्हती. मग असा विचार केला आता करायचं काय, मंदिर तर बांधायचं आहे. मग आम्ही असं एक विचार मनात आणला की ह्या मंदिरात आपले कौल होत नाही आहेत, मग ते आपण आपल्या ग्रामदैवत अधिष्ठी माता त्या ग्रामदैवतेच्या त्या ठिकाणी आम्ही गेलो. त्या ठिकाणी देखील ग्रामदैवताने एकदा सांगितलं बांधा आणि परत सांगितलं की बांधूच नका, की ते मंदिर त्या पद्धतीनं तसेच इथे घडलं त्या ठिकाणी घडलं. परत आम्ही अडचणीत आलो, म्हणलो आता करायचं काय नेमकं. मग आम्हाला एक विचारवंत असा माणूस मिळाला की ह्याच्यावर तोडून म्हणजे एक सामाजिक काम करणारा आणि तो तंत्र निर्णय घेणारा असा एक माणूस भेटला. तो म्हणाला की ह्याच्यावर पर्यायी मार्ग आपल्याला मिळेल आणि मंदिर तुम्हाला बांधून मिळण्याची परवानगी देवी देईल, पण ते त्याच्यासाठी जरा तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. मग ते म्हटलेले कोणते प्रयत्न, तर त्या प्रयत्नासाठी आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही गेलो. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला एक माहिती सांगितली की तुमच्या गाव गावाचे लक्ष्मी महांकाळी मंदिर म्हणून पोटाचं आहे, त्या मंदिरात तुम्ही जा आणि त्या मंदिरात परत कौल लावा की ह्या मंदिराचं पायभरणी आम्ही करणार आहोत, तर त्या पायभरणीसाठी आम्हाला भवानी माता काय कौल देत नाही आहे, पण ह्याच्यासाठी काही अडचणी असतील तर त्या बाजूला होऊ देत आणि परत आम्हाला फेरफार म्हणून कौल द्यावेत आणि हे मंदिराचा कलशरोपण व्हावं या दृष्टीने आम्ही विचार केला. त्यावेळेला त्या मंदिरात गेल्यानंतर मग आई भवानीनं सांगितलं की कोणती आता हरकत नाही म्हणून त्या लक्ष्मीचे माझा पायभरणी करण्याच्या आधी माझी ओटीन आणि नारळ ओटीन भरा आणि भरल्यानंतर मग तिचं सुरुवात करा असं भवानी मातेनं कौल दिले आणि त्याप्रमाणे आम्ही गावांनी सर्व दोन्ही गावांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला आणि आज त्याचं 27 तारखेला भूमिपूजन केलेलं आहे. धन्यवाद.
प्रभानवल्ली खोर्निंकोतील गावातील एक ऐतिहासिक असं भवानी मंदिर, त्याचा आज भूमिपूजनाचा आजचा कार्यक्रम होता. हे 64 खेड्यांचं असं हे पुरातन मंदिर आहे. त्याचा आजचा भूमिपूजनाचा आज कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाला गावातील, पंचक्रोशीतील, खास मुंबईतून, कोल्हापूर असे विविध भागातून लोक इथं उपस्थित होती आणि आजचा हा भूमिपूजनाचा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे.
मित्र हो, प्रभानवल्ली गावामध्ये आज मी आलो होतो. आई भवानी मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार, तर त्या ठिकाणी आज भूमिपूजन होतं मंदिराचं आणि खरोखर खूप सुंदर कार्यक्रम होता. गावातील सर्व लोक एकत्र येऊन आनंदाने उत्साहाने या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित होते आणि खरंच खूप त्यांची एकी पाहूनसुद्धा मला खूप छान वाटलं. या ठिकाणी मंदिराच्या आख्यायिका खूप सुंदर आहेत. प्रत्येकाने एकदा तरी या ठिकाणी येऊन ज्यावेळी मंदिर पूर्ण होईल त्यावेळी नक्की तुम्हाला जर लांजा भागात जर तुम्ही कधी आलात तर या मंदिराला अवश्य तुम्ही भेट द्या. एकदम पारंपरिक पद्धतीने, एकदम धार्मिक पद्धतीने आजचा हा भूमिपूजन सोहळा पार पडला. खरोखर खूप छान वाटलं. तिथला सर्व जे वातावरण होतं ते वातावरण अनुभवल्यानंतर, इथल्या लोकांना भेटल्यानंतर खरंच खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. तर माझंच भाग्य आहे की आई भवानी मातेच्या या सोहळ्याला, इथे भूमिपूजन सोहळ्याला मला उपस्थित राहायला मिळालं आणि त्यासाठी मी रोहित दादाचे खरंच खूप आभार मानतो की त्याने मला इथे बोलवलं त्याबद्दल. आणि तसंच मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.